कथा शीर्षक पहिलं प्रेम, कॉलेजच्या कट्ट्यावरचं. भाषा मराठी. सकाळी 10:30ची लेक्चर झाली की आमचं कॉलेजचं कट्टं भरायचं सुरू व्हायचं. त्या कट्ट्यावर फक्त चहा नाही, तर स्वप्नंही उकळायची. कॉलेज म्हणजे शिक्षणाचं मंदिर वगैरे म्हणतात, पण खरं कॉलेजचं आयुष्य कळतं ते कट्ट्यावर. तिथे गप्पा, कविता, राजकारण, सिनेमे आणि हो, प्रेमही. ही गोष्ट आहे माझ्या पहिल्या प्रेमाची. अगदी कॉलेजच्या कट्ट्यावर जन्मलेल्या, कधी न सांगितलेल्या, पण नेहमी आठवणीत राहिलेल्या प्रेमाची. ती पहिल्यांदा आली तेव्हा अगदी गोंधळलेली होती. पहिलं वर्ष होतं तिचं. नाव सृष्टी. गालावर खळ्या, डोळ्यात उत्सुकता आणि हातात बुक्सचा ढिगारा. मी एक साधा दुसऱ्या वर्षातला मुलगा. माझं नाव समीर. तिची पुस्तकं खाली पडली आणि मला काहीच सुचलं नाही. पण मग नकळत उचलायला गेलो आणि त्या क्षणापासून माझं आयुष्य बदललं. कट्ट्यावरची ओळख वाढली. ती रोज यायची, नेहमी त्या गुलाबी दुपट्ट्यांसोबत. कधी अभ्यासाची मदत, कधी फक्त एक कप चहा. आणि मध्येच काही क्षण जिथे बोलणं नसलं तरी खूप काही घडायचं. मी तिला खूप वेळा सांगायचं ठरवलं, सृष्टी, मला तुझं आवडतं. पण दरवेळी शब्द गळ्यापाशी येऊन थांबायचे. एका दिवशी कट्ट्यावर कुणीच नव्हतं, फक्त मी आणि सृष्टी. संध्याकाळचा गार वारा होता आणि ती शांत होती. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली, हे शेवटचं वर्ष आहे. कधी कधी वाटतं काही गोष्टी न बोलताच राहून जातात. मी हसत म्हणालो, बोलून टाक की मग. ती बघत राहिली माझ्याकडे आणि म्हणाली, म्हणजे तू सांगशील तर मीही सांगेन. पण मी काहीच बोलू शकलो नाही, त्या दिवशीही आणि नंतरही. कॉलेज संपलं. सृष्टी निघून गेली. कुठे गेली माहीत नाही. पण कट्टा अजूनही तसाच आहे. दरवेळी तिथे गेलो की एक कप चहा घ्यायला अजूनही तिच्यासाठी जागा ठेवतो. प्रेम कधी कधी पूर्ण न होता आठवणीतच जास्त गडद राहतं. पहिलं प्रेम, ते कधीच विसरता येत नाही आणि जेव्हा ते कट्ट्यावर जन्मलेलं असतं तेव्हा तर ते कायमचं होऊन जातं. ही होती माझ्या कॉलेज कट्ट्याची आणि सृष्टीची गोष्ट.
तुमच्या आयुष्यातही असं काही पहिलं प्रेम आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा कथा कट्ट्यावरच्या, तुमच्या मनाच्या गोष्टी तुमच्या आवाजात. धन्यवाद. लाईक करा, तुमची पहिली प्रेम कहाणी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा भावनांनी भरलेल्या कथांसाठी.